सोळशीच्या जालिंदररावांनी ढोबळी मिरचीत केली नादखुळा कमाई, वीस गुंठ्यात घेतले पंधरा लाख रुपयांचे उत्पन्न. ही न्यूज पुढे पाहण्याअगोदर आपल्या एस एम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक ही करा. कोरेगाव तालुक्याच्या उत्तरेकडील सोळशी येथील जालिंदर सोळसकर यांनी वीस गुंठे क्षेत्रात डबू मिरची पीक घेऊन चाळीस टन उत्पादन मिळवले आहे. तसेच यातून पंधरा लाख रुपये आत्तापर्यंत मिळवले आहेत. आणखीही त्यांना उत्पन्न मिळणार आहे. यामुळे सोळसकर यांचे यश इतरांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. त्याचबरोबर शेती तोट्यात म्हणणाऱ्यांसाठी आदर्शही आहे. सोळशी येथील जालिंदर सोळसकर यांची प्रगतशील शेतकरी अशी सर्वदूर ओळख आहे. शेती क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. दोन हजार बारामध्ये त्यांनी हायड्रोपोनिक शेतीचा प्रयोग केला. तसेच त्यांनी टोमॅटो, कारली, दोडका, झेंडू यांसारख्या अनेक पिकांचे उच्चांकी उत्पादन घेत लाखो रुपयांची कमाई केली आहे. यावर्षी त्यांनी इंद्रा जातीच्या डबू मिरचीचे उच्चांकी उत्पादन नवा विक्रम केला आहे. वीस गुंठ्यात चाळीस टन उत्पादन घेत आत्तापर्यंत पंधरा लाख रुपये कमवले आहेत. तसेच आणखी काही महिने उत्पादन मिळणार असल्याने पैसेही सुरूच राहणार आहेत. शेतकरी सोळसकर यांनी खरे तर यावर्षी दहा एप्रिलला डबू मिरचीची लागवड केली होती. पूर्व मशागत लागवडीसाठी चांगल्या प्रतीच्या रोपांची निवड, खत, पाण्याचे योग्य नियोजन करण्यात आले होते.